नमस्कार, मी रेश्मा साळुंखे. बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद सुरू आहे. थेट जाऊयात त्या पत्रकार परिषदेत.
पक्ष आहेत, त्यांना तुम्ही मंत्रिमंडळ विस्ताराच्या चर्चेला विश्वासात घेतलं नाही, अशी त्यांची छोटीशी तक्रार आहे.
त्यांना ठीक आहे ना, नाही नाही, त्यांना जे काय आमचं, आम्ही त्यांना जे काय देणार होते देणार होते.
सर, लेकिन BJP के लोग आज आपको बुलाया था, वो बायकॉट किया ये लेकिन कर्ज माफी को लेकर, किसानों को लेकर.
छोड़ दो ना, अभी क्या उनके पास काम क्या है दूसरा बात.
सर, शिवसेनेमध्ये अनेक नेते नाराज दिसत आहेत, सुनील राऊत असतील किंवा मग इतर सुद्धा नाराज पाहायला मिळाले.
माझ्याकडे कोणाची नाराजी आलेली नाही आणि या गोष्टी थोड्याफार फरकाने होत असतात, पण शेवटी काम करायचं म्हटल्यानंतर एक सगळ्यांची इच्छा असू शकते, सगळ्यांची इच्छा असू शकते, पण एकतर हे तीन पक्ष अधिक मित्र पक्षांचं सरकार आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनाच मर्यादा आहेत.
संजय राऊत दिसले नाही.
शिवसेनेने ग्रामीण महाराष्ट्रावरती खास करून फोकस केलेला आहे, तिथल्या आमदारांना मंत्रिपद दिले जातात, त्याबद्दल काय सांगाल?
संजय राऊत दिसले नाही.
मग वाईट केलं का?
नाही, वाईट नाही केलं, पण का म्हणजे?
म्हणजे का म्हणजे काय?
सर, एक असलम शेख आपके मंत्रिमंडल में शामिल हुए हैं. उन्होंने याकूब मेमन के मर्सी पिटीशन में साइन किया था. ऐसा एक BJP ने आरोप लगाया है कि वैसे मंत्रिमंडल मंत्री को क्यों बना रहे जो याकूब मेमन के.
तसं बघायला गेलं तर BJP च्या पण बऱ्याच गोष्टीपर्यंत जावं लागेल.
सीएम सर, पीएमओ की तर्ज पर महाराष्ट्र में भी सीएमओ के लिए अलग मंत्रालय बनाने की बात हो रही है, कितना तथ्य है कि ऐसा मंत्रालय बनाया जाएगा महाराष्ट्र में सीएमओ के लिए अलग?
चांगली सूचना आहे, त्याच्यावरती पण आपण विचार करूया.
सीएम साहब, आपके कैबिनेट में जिन नए युवा चेहरों को मौका दिया गया, BJP का आरोप है कि यहाँ पर वंशवाद को प्रेफरेंस दिया गया है सभी नामों को लेकर.
तर आम्ही करतो ते रोखठोकपणाने करतो. आम्हाला वाद घालणं आणि भिंती रंगवणं एवढंच काम नाहीये. आम्ही करतो ते रोखठोक करतो आणि उघड उघड करतो.
Sir, you asked for a white paper on the state finances. What
अभी थोड़े सबका उत्तर आज क्यों चाहते हो? एक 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 बात कर रहे हैं ना हम लोग.
But do you have a vision to bring the state?
करेंगे ना, जो भी कुछ है, अपने राज्य की जो स्थिति है वो सामने लाएंगे.
सर, संजय राऊत नाराज आहेत का? ते आज दिसले नाहीत.
अरे, असं कोण दिसले नाही म्हणजे लगेच नाराज कसे काय कोण होऊ शकतं? काहीतरी हे सांगतोय.
सर, हिंदी में
वारंवार येतोय की खाती जी आहेत, एक्सिस बँकेमध्ये जी खाती होती ठाणे महानगरपालिका.
अरे, आज पहिलं शपथ झालेले, उद्या खाती वाटप होऊ दे, मग कुठल्या कोणाची खाती कोणाच्या वाट्यात आहेत ते बघू ना आपण.
पण सर, यावर काही तथ्य आहे का की ॲक्सिस एका प्रायव्हेट बँकेचे ॲक्सिस
नाही, सगळ्या सगळ्या खात्यांना मला ॲक्सेस आहे.
सर, हिंदी में, सर, हिंदी में जानना चाहेंगे कि
पक्षांना आमंत्रण दिलेलं नव्हतं का? राजू शेट्टी असतील किंवा मग दुसरे
नाही, आता या गोष्टी मला बघायला लागतील, पण मला नाही वाटत असं कोणाला टाळलं होतं.
लेकिन सर, गृह मंत्रालय जो है Shivsena के पास रहना चाहिए. तो गृह मंत्रालय Shivsena के पास रहना चाहिए, ऐसी है, क्योंकि NCP लगातार कह रही है कि NCP गृह मंत्रालय.
अरे, हम बात करेंगे ना आपस में, अगर उनके पास भी दे दिया तो क्या फर्क पड़ेगा?
नाराज जो
हम अगर मिलजुल कर काम करना है तो मिलजुल कर काम करना है.
नाराज जो छोटे घटक दल है सर, उसे सीएम सर, CM sir, CM, CM
स्थान मिळालं नाही यामध्ये. Shivsena की ओर से एक महिला को मंत्रिमंडल में स्थान नहीं दिया गया.
याचा अर्थ असा नाही की आम्ही महिलांच्या बाबतीत गंभीर नाही आहोत. उलटं मध्ये मी हेही बोललो होतो की महिलांच्या वरती जे अत्याचार वाढत आहेत त्या बाबतीत कठोरात कठोर कायदा जसा आंध्रामध्ये आणलेला आहे त्याची माहिती आम्ही घेतो आहोत आणि ती पूर्ण माहिती घेतल्यानंतर तो कदाचित तसाच्या तसा किंवा त्याच्यात आणखीन काही चांगल्या सुधारणा करायच्या असतील तर त्या करूनही आम्ही तो लावू.
सर, हिंदी में सर, किसानों को लेकर
बरं, ठीक आहे. मला असं वाटतं या निमित्ताने आपल्या समोर मी आहे आणि आज आता 30 तारीख संपत आलेली आहे, उद्याची 31 आणि परवापासून नवीन वर्ष सुरू होतो आहे. मी आपल्याला सर्वांना आणि आपल्या माध्यमातून राज्यातल्या आणि देशातल्या जनतेला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतोय आणि हे नवीन वर्ष सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन आपल्या आयुष्यामध्ये येवो, आपल्या आयुष्यात भरभराटीचे दिवस पुन्हा येवोत अशीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करतो आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो.
Sir, Hindi में sir,
आपलं ठरलं होतं की प्रत्येक कॅबिनेट नंतर official press conference.
sir, sir,
हा.
sir, Hindi में
sir, Hindi में, हिंदी में.
क्या नहीं, अभी दे दिया ना आप कृपा करके करो ना.
तेव्हा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी जाहीर केलेलं आहे की आता मंत्रिमंडळ विस्तार झालेला आहे, मात्र कुठलं खातं कुणाला द्यायचं याबाबत 1-2 दिवसात घोषणा केली जाईल. दरम्यान प्रत्येक मंत्रिमंडळ विस्तारावेळी काही नेते नाराज होतात, आत्ताही असतील, पण कुणाची नाराजी माझ्यापर्यंत पोहोचलेली नाही. छोटे मित्रपक्ष त्यांना शपथविधीसाठी निमंत्रण गेलं नाही असा आरोप होतोय, ज्याच्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी असतील, सपाचे अबू आझमी असतील, त्यासोबतच शेकापचे Jayant Patil असतील. याबाबत आपण माहिती घेऊ असं देखील ते म्हणाले.